ना कोणी. अधिकाऱ्याला बोलावून करता मेजवानी, दारी भिकारी उभा त्याला लावता हाकलूनी. एवढ्याशा तुकड्यासाठी गरीब बोले किलवानी, माझा गरीबाचा राम राम घेईना कोणी. आमचा गरीबाचा राम राम घेईना कोणी. श्रीमंताचे डोके दुखीती गाव झाले गोळा, एकाएकी काय झाले अश्रू याच्या डोळा. गरीब मेला प्रेता मागे जाईना कोणी, माझा गरीबाचा राम राम घेईना कोणी. आमचा गरीबाचा राम राम घेईना कोणी. उत्तमराव म्हणे पहा पैशांचा प्रताप, गाढवाचे पाय धरितो शाने आपोआप. पहा कशी आहे दादा ही पैशांची करणी, माझा गरीबाचा राम राम घेईना कोणी. आमचा गरीबाचा राम राम घेईना कोणी. धन्यवाद.